जालना येथील सौ संध्या संजय देठे, नगरसेविका, जिल्हाध्यक्ष भाजपा मोर्चा जालना यांनी माननीय जिल्हाधिकारी श्रीमती अमिषा मित्तल यांची प्रत्यक्षात भेट घेऊन प्रभाग नऊमधील खालील विषयासंदर्भात चर्चा करून कारवाई करण्यासाठी विनंती केली. प्रभागातील ग्रीन सिटी बिझनेस सेंटर येथील पूल तात्काळ बांधकाम करणे, प्रभागातील विविध ठिकाणी निकृष्ट दर्जाच्या अंडरग्राऊंड नालीवर तात्काळ टाभे टाकणे, प्रभाग नऊ येथील निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदार यांना काळ्या यादीत टाकून गुन्हे दाखल करणे याबाबत कारवाई करावी व वरील विषयी मान्य जिल्हाधिकारी यांना जालना शहर महानगरपालिका सर्व अधिकाऱ्यांना कारवाईसाठी निर्देश दिले व संध्या देठे यांनी प्रत्यक्षात भेट घेऊन कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी मॅडम यांना विनंती केली.